चला गाईज, आपण आता अळूवडी बनवूया, पण त्याआधी मी माझ्या बाळांचे आज दीप अमावस्या, मी त्यांची नजर काढून घेते, म्हणजे दिवे ओवाळून घेते. तर दीप अमावस्या ही एक सुंदर पवित्र सण आहे, जी विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. ही आषाढ महिन्याच्या अमावस्येला येते आणि देवदेवतांना दिवे अर्पण करण्याचा दिवस मानला जातो. तर आपण का ओवाळतो हे दिवे, तर मी हे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आपल्या घरात जे लहान बाळ असतात त्यांना नजर लागू नये म्हणून आणि त्यांना देवांचा आशीर्वाद मिळावा म्हणून आपण हा दीप अमावस्येचा सण साजरा करतो आणि हे एक प्रकारचे संस्कार आहे.
मी आता आळूच्या वड्या बनवणार आहे आणि थोडीशी मेथीची भाजी बनवणार आहे. डाळ कांदा आपण कसं करतो त्यामध्ये फक्त मेथीचा थोडा तडका देणार आहे. चला गाईज, तर आपण आता बनवूयात आळूवडी आणि मेथीची भाजी. आळूवडीसाठी घेतलेला आहे यामध्ये बेसन पीठ, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, हळद आणि ओवा पण टाकलेला आहे थोडासा आणि चवीनुसार मीठ. तर चला मग हे मी आता बॅटर तयार करून घेते आळूवडीसाठी. चला गाईज, आपलं बॅटर तयार आहे. मी नेहमी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवते आणि त्याचं करते, पण आज हिरव्या मिरच्या संपलेल्या आहेत, तर मी ट्राय करते लाल तिखटमध्ये. या पण खूप छान होतात, मी सुरुवातीला पण केले पण आज परत करते. तर आपण आता हे आळूचे पाने आहेत ना, ह्या शिरा लाटण्याने म्हणजे आपल्या बेलण्याने लाटून घेणार आहे, म्हणजे आपल्या घशामध्ये खवखव नाही करणार आणि आपल्या वड्या खूप छान बनतील. मी बघा या पद्धतीने सर्व असे पानं लाटून घेतलेले आहेत. आता आपण त्याला बेसन लावून घेऊयात. चला मी आता या 5 पानांवरती बेसन लावून घेतलेलं आहे, तर मी याचा रोल करते आणि वाफायला ठेवते. तर आता मी ठेवते हे. चला गाईज, मी मेथीची तयारी करते. बघू शकता आपली वडी खूप छान वाफतीये. तर तिला थंड होऊ द्यायचं आणि तिचे काप पाडायचे आणि फोडणी मारून घ्यायची थोडीशी तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हे कट केलेलं आळू वडी टाकायची.
तापत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये जाणार आहे जिरे, मोहरी आणि कढीपत्ता. अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता या मी त्यामध्ये रोस्ट करणार आहे. चला, मी फोडणी टाकून घेते.